सोलापूर लोकसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी यांनी बाळीवेस येथील भीमाशंकर निवासात धुम्मा परिवाराला सदिच्छा भेट दिली.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी यांनी बाळीवेस परिसरातील भीमाशंकर निवास इथं धुम्मा परिवाराची सदिच्छा भेट घेतली. यावेळी अजित धुम्मा, प्रशांत धुम्मा, बिपिन धुम्मा, अभिराज धुम्मा, आदित्य धुम्मा, यशराज धुम्मा, विराज धुम्मा, रुद्रय्या गणेचारी, हणमंतू कुंभार, केदार कुंभार, सचिन साखरे, जगदीश हिरेहब्बू, अमित गुंगे आदींनी महास्वामींचं स्वागत केलं. यावेळी पालकमंत्री विजयकुमार देशमुख, नगरसेवक विनायक विटकर, नगरसेवक अमर पुदाले, नागेश भोगडे, योगीराज पाटील, अशोक अलकुंटे, जगदीश पाटील, सचिन भस्मे यांची प्रमुख उपस्थिती होती.